असं की तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे धनंजय मुंडे तातडीने परळी असतील तिथे काही म्हणजे काल जे आहे अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे शांत करण्यासाठी गेल्या असतात समर्थकांकडनं आता याच्या हे सुद्धा नाविन्यपूर्ण योजना आहे ना की आपला माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांनी एवढा मोठा उद्योग केलेला आहे हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीळ परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे नावीन्य परिणाम म्हणजे नवीन पायंडा पाडेन इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक एखाद्या वेळेस मुंबई भी बंद करू नये काय सांगाव आकाचे रावाले आकाचे लोक जर आले तर पर म्हणजे भीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडाला नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला हा रोहित कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल पोलीसच्या गाडीत बसून नेलं ना मग तो तिथून तिथून कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धास हे या प्रकरण हा जो प्रकरण घडला त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिकराड्यांना येऊन भेटले होते असं दावा त्यांच्या कुटुंबाने वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो कुटुंबाने भेटलो नाही वाल्मिकराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिकरावर वाल्मिकराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना पण कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा एका बाजूला ही कारवाई होती दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली कशामुळे हो मग आता ऍक्शन घेणार ना माननीय अजित दादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब ते जाहीर करतील ना कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे हे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागल नाही ते इजे तिचा पंचनामा होईल ना ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे असलेलेच लोक असतील झंटा फांटा सगळे मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील काय का त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज आहे मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधान मंडळाचंच काम करील